अधिकार. तसेच मालतीताईंना वाटायचे समर्थने सुद्धा आजी म्हणून त्यांना मान द्यायला हवा, त्यांच्या मागे पुढे करायला हवं असं त्यांना सारखं वाटायचं. समर्थ नुसता आई आई करतो हे त्यांना आधी जरा खटकायचंच. पण जेव्हापासून त्या त्यांच्या बहिणीच्या घरी जाऊन आल्या होत्या तेव्हापासून त्यांना वाटत होतं की त्यांच्या बहिणीची नातवंड जशी आईपेक्षा आजीच्या जवळ राहतात तसं समर्थने सुद्धा राहावं. शाळेतून आला की सर्वात आधी आजीजवळ यावं. पण समर्थला अजूनही म्हणावं तसा आजीचा लळा लागला नव्हता. तसं तो आजीशी गप्पा मारायचा, पण इतर सगळ्याच गोष्टीत त्याला आईच पाहिजे असायची आणि कधी नव्हे तो समर्थची गोष्ट ही मालतीताईंना खटकायची. असाच एकदा शाळेतून घरी आल्यावर समर्थने उत्साहाने आईला हाका मारत होता. तिथे जवळ सोफ्यावरच बसलेल्या मालतीताई त्याला म्हणाल्या, काय रे समू, काय झालंय? सांगतो आजी, आईला तर येऊ दे. समर्थ म्हणाला. असं काय आहे जे तुला तुझ्या आईला आधी सांगायचं आहे? मालतीताई जरा चिडूनच म्हणाल्या. तितक्यात मंजिरी तेथे आली. तिला पाहून समर्थ उत्साहाने म्हणाला, आई, हे बघ माझं ड्रॉइंग. टीचरांनी मला शाबासकी दिली आणि स्टार पण दिला. समर्थ उत्साहाने सांगत होता. अरे वा, खूपच छान काढलं आहेस, शाब्बास. मंजिरी त्याला प्रेमाने जवळ घेत म्हणाली. लहानगा समर्थ आईच्या मिळालेल्या शाबासकीने खुश झाला आणि पळतच आतल्या खोलीत शाळेचे कपडे बदलायला गेला. मंजिरीसुद्धा तिथून जाणार इतक्यातच मालतीताई तिच्याकडे पाहत रागाने म्हणाल्या, समर्थला हे सगळं तूच शिकवलंस ना? मंजिरीला आधी काही कळलंच नाही. मग त्यांच्या बोलण्याचा अंदाज घेत ती म्हणाली, हे सगळं म्हणजे ड्रॉइंगबद्दल बोलत आहात का तुम्ही आई? नाही, तू जे समर्थला माझ्या विरोधात भरवून देतेस ना त्याबद्दल बोलत आहे. मालतीताई रागाने म्हणाल्या. आई, अहो मी का करेन असं काही? समर्थ फक्त पाच वर्षांचा आहे, त्याला यातलं काही कळतसुद्धा नाही. मंजिरी म्हणाली. मग तो नुसता आई आई करत का फिरतो तुझ्या मागे? बाकी घरात जाऊन बघ जरा. मुलं आईपेक्षा आजीच्या जवळ जास्त असतात. शोभाताईचे दोन्ही नातवंड नुसते त्यांच्याजवळच असतात. त्यांची सून त्या मुलांना अशी त्यांच्या आजीपासून दूर ठेवत नाही ना म्हणून. मालतीताई आपले म्हणणे पटवून देत म्हणाल्या. आई, शोभा मावशींची नातवंड त्यांच्या मागे पुढे का असतात हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हालाच माहिती असेल. शोभा मावशी त्यांच्यासाठी किती करते हे सगळ्यांनाच माहिती आहे. अगदी दोन तीन महिन्याच्या असल्यापासून मावशींनी मुलांना स्वतःच्या अंगाखांद्यावर वाढवले आहे. त्यांना काय हवं काय नको हे अगदी त्या मनापासून करतात. तुम्ही समर्थसाठी असं काही केलंय का? नाही ना? मंजिरीने सुद्धा सासूबाईंना स्पष्टच सुनावलं. घरात सून असताना मी का म्हणून करायचे काम?
ती तुझी जबाबदारी नाही का? आणि जगातील प्रत्येक आई तिच्या मुलांसाठी हे सगळं करतेच. तू काही नवीन केलं नाहीस. मालतीताईसुद्धा आता चिडल्या होत्या. मग जबाबदारी मीच निभवायची? त्याला हवं नको ते मीच बघायचं? त्याच्या आजारपणात मी एकटीनेच राबायचं? त्याचं खाणं पिणं, त्याची तुम्ही कधी फिकर पण केली नाहीत. प्रत्येक गरजेसाठी तो माझ्यावर अवलंबून असतो. तुम्ही आजी म्हणून त्याचे लाड केलेला किंवा त्याला स्वतःच्या हाताने भरवलेलं तुम्हाला तरी आठवतंय का? मग का म्हणून तो त्याच्या आईपेक्षा आजीजवळ जास्त राहील? मंजिरीसुद्धा आता गप्प बसली नाही. या वयात मी करायचं का मग काम? मोठ्या कष्टाने सुहासला लहानाचं मोठं केलंय मी. ते पुरेसं नाही का? नाही होत माझ्याकडून आता. मी आधीच सांगितलं होतं की माझ्या भरवशावर मुलं जन्माला घालू नका. माझ्याकडून बाळ सांभाळण्याची अपेक्षा करू नका. तेव्हा माझं काही ऐकलं नाही आणि आता तुला वाटतंय की मी समर्थचं सगळं केलं पाहिजे. मग तुझ्या एकटीच्याने काही होत नसेल तर यात मी काय करणार? मालतीताई मंजिरीला दोष देत म्हणाल्या. तुमच्याकडून कामे झाली नसती किंवा तुम्ही खूप थकलेल्या असतात तर मी तुमच्याकडून कसलीही अपेक्षा केली नसती. पण स्वतःच्या भाचीच्या बाळंतपणासाठी गेलेल्या तुम्हाला सुनेच्या बाळंतपणासाठी साधी छोटीशी मदतसुद्धा करता आली नाही. तुमच्या भाचीला तुम्ही कशाचीही कमी पडू दिली नाही. तिला साधं अंथरुणावरून उतरूसुद्धा दिलं नाही आणि मला साधं काय हवं आहे काय नको एकदाही विचारलं नाही. उलट मी दुसऱ्यांदा प्रेग्नंट असताना तुम्हीच मला म्हणाल्या होतात की माझ्याच्याने काही होणार नाही, तू ॲबॉर्शन करून घे म्हणून. मग भाचीचं करायला कसं जमलं तुम्हाला? माझ्या बाबतीत आणि त्यातल्या त्यात स्वतःच्या नातवंडांच्या बाबतीत अशा का वागल्यात तुम्ही? मंजिरी तावातावानेच बोलत होती. आता मात्र मालतीताईंकडे बोलायला काहीच नव्हतं. कारण मंजिरी खरं बोलत होती. त्या अशा का वागल्या याचं उत्तर त्यांच्याकडेही नव्हतं. खरं तर मंजिरी ॲबॉर्शन करेल असं त्यावेळी त्यांनाही वाटलं नसेल. पण त्यावेळी आणि आत्ताही त्यांना मंजिरीला कुठल्याही प्रकारची मदत करायची नव्हतीच. सगळ्यांसाठी सगळं तयार करायला असणाऱ्या मालतीताईंनी सुनेच्या बाबतीत मात्र दुजाभाव केला आणि मंजिरीने बोलून दाखवल्यानंतर त्यांना मात्र त्यांची चूक कळली. त्या आतमधून खजील झाल्या होत्या. पण मंजिरीसमोर हे कबूल करायची त्यांची हिंमत होत नव्हती. इकडे सासूबाई काहीच बोलत नाही आहेत म्हटल्यावर आपण आज जरा जास्तच बोलून गेलोय याची मंजिरीला जाणीव झाली. ती पुढे मालतीताईंना म्हणाली, तुम्ही आजवर माझ्याशी कशाही वागलेल्या असलात तरी मी मात्र तुमच्या बाबतीत कधीच वाईट विचार केला नाही आई. मी कधीच समर्थला तुमच्यापासून दुरावण्याचा विचार केला नाही. समर्थला आजीचं प्रेम मिळावं असं मलाही वाटतं. पण प्रेम मिळवणं इतकं सोपं असतं का आई? त्यासाठी आपल्यालासुद्धा समोरच्याला प्रेम द्यावं लागतं आणि मुलांना तर प्रेमाचीच भाषा सगळ्यात आधी कळते. प्रेमावर अधिकार सांगता येत नाही. प्रेम तर जिंकावं लागतं. प्रेमासोबत जबाबदाऱ्यासुद्धा येतात. त्यांना पार पाडावं लागतं. मंजिरी म्हणाली आणि तिथून निघून गेली. मालतीताई तिथून वळून त्यांच्या खोलीकडे जायला निघाल्या तेव्हा मागे बघतात तर सुहास उभा होता.
त्याच्या नजरेत बघून त्यांना कळलं होतं की मंजिरीच्या बोलण्याशी कुठेतरी तोसुद्धा सहमत आहे. काहीही न बोलता तो त्यांच्या खोलीत निघून गेला. मालतीताईंना मात्र आता खूप पश्चाताप होत होता. कधीही उलटून न बोलणाऱ्या मंजिरीने आज मालतीताईंना आरसाच दाखवला होता. शिवाय सुहास कधीही तक्रार करत नसला तरी आपल्या वागण्याने तो आजवर बराच दुखावला आहे याची जाणीव त्यांना आज पहिल्यांदाच झाली. सासूपणा गाजवण्यात त्यांनी बरेच काही गमावले होते. पण या सगळ्यांची जाणीव झाल्यावर मात्र आता त्या आपली चूक सुधारणार होत्या. उद्यापासून एक खाष्ट सासूऐवजी एक गोड आजी बनून आपल्या नातवाचं प्रेम जिंकण्याचा प्रयत्न करणार होत्या. इतरांकडून मान-सन्मानाची, प्रेमाची अपेक्षा करताना आपण त्यांच्याशी साधी प्रामाणिकपणाची नातीसुद्धा निभावत नाही. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.